Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून चिकन पॉकेट्स तयार करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चिकन चीज पॉकेट बनवण्यासाठी आपण पाव किलो हा चिकनचा खिमा यूज करणार आहोत. नंतर दोन टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश, एक चमचा मिक्स हर्ब्स, एक चमचा आपण ही चिली फ्लेक्स घेतली आहे, अर्धा चमचा ब्लॅक पेपर, चवीप्रमाणे मीठ. फ्राय करण्यासाठी तेल यूज करणार आहोत. नंतर हे डाईस चीज घेतलेत मी एक बोल भरून. नंतर ह्याच्यामध्ये आपण स्टफिंगमध्येच आपण हे येल्लो पेपर, रेड पेपर, आपली ग्रीन शिमला मिरची, हाफ लेमन यूज करणार आहोत, एक कांदा, ब्रेडच्या स्लाइस आणि थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी हा चिकन खिमा मी स्वच्छ धुवून घेते आणि ह्या सर्व भाज्या अगदी फाईनली चॉप्ड करून घेणार आहे. हे बघा, चिकन खिमा स्वच्छ धुवून घेतलाय आपण आणि सगळ्या वेजीस पण छान फाईनली एकदम चॉप करून घेतलेत. आता ह्या चिकन खिम्याला थोडासा तडका देणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला, अगदी एक टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की हे जे आलं लसूण क्रश आपण घेतलंय ते थोडं आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. हे बघा, आलं लसूण क्रश आपण थोडं सॉटे केलंय तेलामध्ये. आता हा खिमा आहे तो आपण ॲड करणार आहोत. हा खिमा मी एका गाळणीवर ठेवून, म्हणजे चाळण असते त्याच्यावर ठेवून धुवून घेतला, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी पण निघून जाते. आता एक चार ते पाच मिनिटासाठी ह्याला छान आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटातच ह्या चिकनला हे बघा थोडं पाणी सुटलंय. आता हे पाणी ड्राय होईपर्यंत चिकन आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी हाय ठेवली आहे. तुम्ही बघू शकता दोन तीन मिनिटातच हे पाणी व्यवस्थित आपलं ड्राय झालंय. हे बघा, चिकन पण आपलं शिजलं गेलंय. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे चिकन एका बोलमध्ये काढून घेते. हे बघा, हे चिकन मी एका बोलमध्ये काढून घेतलंय. आता थोडं गार होऊ द्यायचंय, नंतरच बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता, हात लावू शकतो असं हे चिकन गार झालंय. आता आपण ह्या स्टेजला ह्याच्यात वेजीज ॲड करणार आहोत. मी हाफ हाफच ह्या सर्व शिमला मिरची आणि पेपर घेतलेत कट करून, आणि तुम्ही पण ह्या वेजीज नक्की टाका, कारण का फक्त चिकन असेल तर एवढी छान टेस्ट नाही येत. जर वेजीज असेल तर खूप ऑसम टेस्ट लागते ह्या चिकन पॉकेट्सची. अर्धाच ओनियन घेते. नंतर ह्यात आपण काळी मिरी पूड, हे मिक्स हर्ब्स आहेत, चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरची यूज केली तरी चालू शकते. चवीप्रमाणे मीठ, हाफ लेमन आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेणार आहोत. नंतर ही खूप सारी मी कोथिंबीर घेतली आहे. तुमच्याकडे पासले असतील तर तुम्ही ते पण फाईनली चॉप करून यूज केले तरी चालेल. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान हे मिक्सचर आपलं दिसते. जेवढं दिसायला छान आहे तेवढंच टेस्टला पण खूप ऑसम लागतं. हे मिक्स करून झालं की ह्याच्यात आपण हे डाईस चीज घेतलंय, एक बोल भरून घेतलंय मी. कमी जास्त चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यूज करू शकता. आता हे चीज पण ह्या चिकनच्या मिक्सचरमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता चिकनची स्टफिंग रेडी झाली आहे. आता ह्याचं वरचं कवर आपण रेडी करून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या दोन ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या आहेत. ह्याला थोडंसं लाटण्याने आपल्याला असं फ्लॅट करून घ्यायचे. दोन्ही स्लाइसला मी सेम तसंच करून घेते. हे बघा, दोन्ही स्लाइसला आपण व्यवस्थित लाटण्याने थोडं फ्लॅट करून घेतलंय. आता यात आपण हे फिलिंग भरणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त हे फिलिंग तुम्ही फिलअप करू शकता. मी एक टेबलस्पून एवढं हे फिलिंग घेतलंय. आता ही जी ब्रेडची स्लाइस आहे ही ह्याच्यावर आपल्याला अशी कव्हर करायची आहे आणि हाताने व्यवस्थित ह्याला आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, प्रेस करून झालं की हे ग्लास किंवा एखादं कुकी कटर असतं ना, त्याच्याने आपण ह्याला असं कट करून घेणार आहोत. व्यवस्थित प्रेस करायचं आहे. हे बघा किती सुंदर असं आपलं हे चिकन पॉकेट तयार झालंय. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी. आता ह्याला थोडंसं आपण ह्या फोकनी शेप द्यायचा आहे, म्हणजे चांगलं दिसायसाठी. थोडं मी हे पाण्यात भिजवून घेते फोक. अशा पद्धतीने एक एक करून सर्व हे मी चिकन पॉकेट रेडी करून घेते. हे बघा, एक एक करून सर्व हे आपले चिकन पॉकेट्स रेडी झालेत. आता हे आपण फ्राय करून घेऊया. आणि हे जे स्टफिंग राहिलंय ह्याचं तुम्ही चिकन सँडविच देखील बनवू शकता. आणि हे स्टफिंग सात ते आठ दिवस फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं. तेल आपण ऑलरेडी ह्या कढईत गरम करत ठेवलेलं. आता एक एक करून आपण हे चिकन पॉकेट ह्या तेलामध्ये सोडूया.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे, लक्षात ठेवा, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतील. आणि ब्रेडचे हे चिकन पॉकेट बनवल्यामुळे आपल्याला ह्याला कुठलंही वरना कोटिंग लावायची पण गरज नाही. मीडियम फ्लेमवर ह्याला आपण व्यवस्थित उलटून पलटून फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण हे चिकन पॉकेट्स तळून घेतलेत. आता हे मी व्यवस्थित तेल निथळून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेले सर्व चिकन पॉकेट्स आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व हे चिकन पॉकेट्स आपले फ्राय करून झालेत आणि तुम्ही बघितलं असेल अगदी कमी तेलातच हे व्यवस्थित फ्राय झालेत. हे मी डीप फ्राय केलेत, पण जर तुमच्याकडे एअर फ्राय असेल तर तुम्ही ह्याला एअर फ्राय देखील करू शकता. आता हे सर्व तयार झालेले चिकन पॉकेट्स आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असे आपले हे चिकन पॉकेट्स रेडी झालेत. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे चिकन पॉकेट्सचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चिकन पॉकेट्स कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा चिकन पॉकेट्सचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.